हां सर, नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय सर?
माझं नाव बोरडे विशाल विक्रम.
अं, राहणार?
राहणार भाटसांगवी, तालुका जिल्हा बीड.
तर हे आपण ई बायोटोरियमचं किट वापरून किती दिवस झाले?
एक दीड महिना झाला वापरतो मी.
तर आता काय त्रास होता आपल्याला हे वापरायच्या?
माझे खूप कमी दुखत होतं, कंबर खूप दुखायची. ऑफिसमध्ये दिवसभर खुर्ची बसावं लागत होतं.
हां.
रात्री आले की कंबर खूप दुखायची. आणि एक दीड महिने मी वापरलं, मी रिझल्ट ओके झालं एकदम मला. आता कसला त्रास नाही. आता ती किट आई वडिलांना देऊन टाकली गावाकडे, त्यांना पण काही त्रास होत नाही.
त्यांना काय त्रास होता अगोदर आई-वडिलांना?
त्यांच्या आई वडिलांची कंबर वगैरे दुखायची त्यांना पण. वडिलांना पॅरालाइज झाला होता.
आता त्यांना कसा वाटतो रिझल्ट?
वडिलांचं पण सगळं आता ओके झाले, त्यांना काही त्रास नाही. आईचं पण ओके झाले सगळं.
बरं, आता तुम्ही ह्याच्यातून लोकाला काय सांगणार? हे किट वापरून तुम्ही खुश आहात का नाही?
आणि हे किट घ्यायला पाहिजे, खूप चांगलं आहे. आणि ते पाण्याची बॉटलचं वगैरे खूप चांगलं आहे त्याच्या त्याच्यामध्ये सगळ्यांनी वापरायला पाहिजे. किटमध्ये खूप रिझल्ट आहे. मी स्वतः वापरलोय, स्वतः अनुभवलं आहे मी, त्यामुळे खूप चांगलं आहे ते. सगळ्यांनी घ्यावं. हॉस्पिटलमध्ये एवढा खर्च होतोय, आपण किती खर्च करतो दिवसभर, त्यापेक्षा हे जर वापरलं तर आपण खूप छान राहील सगळ्यांसाठी.
तर धन्यवाद बोरडे सर.
ओके, धन्यवाद. Thank you, thank you.